नवीन मराठी गोष्ट चांदणीची गोष्ट. एके दिवशी एका लहानशा गावात चांद चांदणी नावाचं एक लहान मुलगी राहत होती. तिचं मोठं स्वप्न होतं की तिला मोठी होऊन शास्त्रज्ञ बनायचं आहे. रोज रात्री ती तिच्या घरच्या छतावर जाऊन आकाशात बघायची आणि तारे मोजायची. तिला नेहमी प्रश्न पडायचा तिला नेहमी प्रश्न पडायचा की हे तारे कसे चमकतात? त्यांचा प्रकाश कुठून येतो? एक दिवस गावात एक नवीन विज्ञान शिक्षक आले. त्या शिक्षकांनी चांदणीला तिच्या प्रश्नाची उत्तरे दिली. त्यांनी तिला सांगितले की तारे म्हणजे सूर्यासारखेच मोठे तारे आहेत आणि त्यांच्या आतून ऊर्जा बाहेर पडते, त्यामुळे ते चमकतात. चांदणीला खूप आनंद झाला आणि तिने शिक्षकांना विचारले, मी मोठी झाल्यावर मी मोठी झाल्यावर तुमच्यासारखे शास्त्रज्ञ होऊ शकते का?" शिक्षकांनी स्मित हास्य करत उत्तर दिलं, "नक्कीच. जर तू अभ्यास केला आणि कठोर परिश्रम घेतले तर तू काहीही बनू शकतेस." चांदणीने शिक्षकांचे बोलणे मनावर घेतले आणि तिने अभ्यासात खूप मेहनत घेतली. ती रोज रात्री तारे बघून नवीन गोष्टी शिकायची. मोठी झाल्यावर ती खरंच एक यशस्वी शास्त्रज्ञ झाली आणि तिने विज्ञानाच्या क्षेत्रात खूप मोठा योगदान दिलं. आणि बोध, या गोष्टीतून बोध हा एकच आहे. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की कोणत्याही स्वप्नाला प्रत्यक्षात आणण्यासाठी कठोर परिश्रम आणि जिद्द आवश्यक आहे.